नमस्कार बालमित्रांनो, आपली शाळा एक शैक्षणिक चळवळ हे यूट्यूब चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा या परीक्षेतील भाषा या विषयातील घटक क्रमांक 4 लिंग याविषयी माहिती घेणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे, परीक्षेमध्ये भाषा या घटकावर 15 प्रश्न असतात 30 मार्कांसाठी. त्यामध्ये लिंग हा घटक अतिशय महत्त्वाचा आहे. जर तुम्ही या यूट्यूब चॅनलवर नवीन असता तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता आपण प्रत्यक्ष लिंग याविषयी माहिती पाहूया. या व्हिडिओमध्ये आपण लिंग म्हणजे काय, लिंगाचे प्रकार, त्यानंतर स्त्रीलिंगी पुल्लिंगी काही नामांची रूपे पाहणार आहोत आणि प्रत्यक्ष काही नमुना प्रश्नांचा सराव करणार आहोत. चला तर मग सर्वप्रथम आपण लिंग म्हणजे काय ते समजून घेऊया. एखाद्या नामावरून ते पुरुष जातीचे नर आहे की स्त्री जातीचे मादी आहे हे आपल्याला कळते, यालाच लिंग म्हणतात. बघा, जर एखादं नाम त्याच्यावरून आपला पुरुष आहे का स्त्री आहे हे जेव्हा समजतं ना, आपण त्याला काय म्हणतो? लिंग म्हणतो. परीक्षेला लिंगासाठी आपल्याला 3 प्रकार दिलेले आहेत, पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग. मग आता पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग कसं ओळखायचं, त्यासाठी एक सोपीशी पद्धत आहे, एक ट्रिक आहे. पहा, कोणतंही नाव दिलं तर त्याच्या अगोदर आपण तो लावला तर तो झालं पुल्लिंग. जर आपण ती लावून पाहिलं आणि ते योग्य वाटत असेल तर ते झालं स्त्रीलिंग. आणि आपण तोही नाही, तेही नाही, तीही नाही, जर आपण ते लावलं ते तर झालं नपुसकलिंग. पहा, या ठिकाणी एक उदाहरण दिलं आहे पहा आपल्याला, तो माधव, ती गाय, ते चित्र. म्हणजे तो लावला तर पुल्लिंग, ती लावलं तर स्त्रीलिंग आणि ते लावलं तर नपुसकलिंग, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. आता काही वाक्य दिलेत पहा, आपण ते समजून घेऊया. पहा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अभ्यास करा. पहा, माधव अभ्यास करतो. आता माधव खाली रेषा वळलेली आहे. गाय दूध देते, या ठिकाणी गाय खाली रेषा वळलेली आहे. राम चित्र काढतो. आता वरील वाक्यातील पहा, माधव, गाय, चित्र हे नामे आहेत, म्हणजे नाव आहेत. मग आता पुल्लिंग पहा, पुल्लिंग कशाला म्हणायचं? ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंग असते. आता याच्यामध्ये उदाहरण दिले, तो माधव आहे ना, माधव हे पुल्लिंग आहे, तो हा शब्द लावून पाहायचा अगोदर आपण आहे ना. त्यानंतर स्त्रीलिंग बघा, आता ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंग असते. तर आता पहा या ठिकाणी ती गाय हे काय स्त्रीलिंगी रूप आहे नामाचं आहे ना. त्यानंतर आता नपुसकलिंग कशाला म्हणायचं? ज्या नामावरून पुरुष जातीचा किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते असतं नपुसकलिंग. आता या ठिकाणी उदाहरण पहा, ते चित्र, ते आहे नपुसकलिंग. सगळ्यात सोपं लक्षात ठेवायचं, दिलेल्या नावाच्या अगोदर तो, ती आणि ते लावायचं. जर तो लावून योग्य उच्चार झाला तर तो झाला पुल्लिंग, ती असेल तर स्त्रीलिंग आणि ते असेल तर नपुसकलिंग. पण या ठिकाणी काही पुल्लिंग आणि स्त्रीलिंगी व नपुसकलिंगी नामे दिलेली आहेत, आपण त्यांचं वाचन करूया, त्यांचा सराव करूया.
पहा, पुल्लिंगी नामे तो दिवा, तो वारा, तो फुगा, तो चमचा, तो ऊस, तो झोका, तो पाऊस. त्यानंतर स्त्रीलिंगी नामे ती घंटा, ती इमारत, ती भसी, ती बादली, ती सायकल, ती पपई आणि ती चिमणी. त्यानंतर नपुसकलिंगी नामे पाहूया. ते झाड, ते घर, ते घरटे, ते विमान, ते कणीस, ते ताट आणि ते बाळ. मग सोपं आहे ना लक्षात ठेवायला. तो लावला तर पुल्लिंग, ती लावलं तर स्त्रीलिंग आणि ते लावलं तर नपुसकलिंग. आणखी काही आपण नामांचा सराव करूया. पण या ठिकाणी तो मासा पुल्लिंग आहे, तो ससा, तो डब्बा, तो बिछाना आणि तो चांदोबा, सगळे हे पुल्लिंगी नाम आहेत. त्यानंतर ती भावली, ती तलवार, ती सुई, ती शाळा, ती वही हे झाले स्त्रीलिंगी रूपे. ते हरिण, ते कबूतर, ते गवत, ते पाणी, ते पुस्तक हे झाले नपुसकलिंग. आता या ठिकाणी आपल्याला काही नामाची पुल्लिंग व स्त्रीलिंग रूपे कशी होतात याची काही उदाहरणं दिलेत पहा. आता पुल्लिंगी आणि स्त्रीलिंग म्हणजे पुल्लिंग असेल तर स्त्रीलिंग, स्त्रीलिंग असेल तर पुल्लिंग. पहा, वडील त्याचं स्त्रीलिंग रूप आई, नर मादी, नवरा बायको, भाऊ बहीण, मोर लांडोर, बैल गाय, उंट सांडणी, बोका मांजर, मुलगा मुलगी, देव देवी, सासरा सासू, वाघ वाघीण, घोडा घोडी, चिमणा चिमणी, बोकड शेळी, माळी माळीण, राजा राणी, मामा मामी, काका काकी, लेखक लेखिका, मित्र मैत्रीण, शिक्षक शिक्षिका, म्हैस म्हैस, मेंढा मेंढी, सिंह सिंहीण आणि कवी कवयित्री. अशा प्रकारे आपल्याला हे पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी नामे लक्षात ठेवायचे आहेत, कारण परीक्षामध्ये अशा प्रकारचे आपल्याला विविध प्रकारचे यावर प्रश्न विचारले जातात. आता त्यानंतर काही आता प्रत्यक्ष आपण नमुना प्रश्न कशा प्रकारे परीक्षेमध्ये प्रश्न येतात त्यांचा सराव करूया. नमुना प्रश्न, खालील शब्दगटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. एक शब्दगट दिलाय, झाड, पेरू, शाळा आणि काठी. आता पुल्लिंग ओळखायचं म्हणजे तो लावायचा आपल्याला आधी. आता तो झाड असतं का नाही, ते झाड असतं. पुन्हा तो पेरू असतो, तो शाळा असते का नाही, ती शाळा असते. आणि तो काठी असते का नाही, ती काठी. म्हणजे या ठिकाणी तो पेरू, तो हा शब्द पेरूला बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी पेरू हे काय आहे, पुल्लिंग आहे. पर्याय क्रमांक 2चं वर्तुळ काय करायचं आपण, छानसं अशा प्रकारे रंगवायचं आहे. त्यानंतर आता व्यवसाय दिलेला आहे, तो व्यवसाय आपण सोडवूया. प्रश्न 1 ते 5 साठी काही सूचना आहे. खालील प्रत्येक शब्दगटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. आता आपल्याला या ठिकाणी पुल्लिंगी शब्द ओळखायचा आहे. मग पुल्लिंगी शब्द ओळखायचा असेल तर काय करायला लागतं विद्यार्थी मित्रांनो, आता सांगितल्याप्रमाणे काय करायचं, तो शब्द लावून बघायचा. प्रत्येकाच्या समोर तो लावून पाहायचा. जर आपला बरोबर तोचा उच्चार योग्य होत असेल तर आपलं उत्तर काय असणार आहे, बरोबर असणार आहे. आता आपण लावूया.
पहा, पहिला शब्दगट आहे दूध, भाजी, भात आणि वरण. आता आपण लावूया. तो दूध असतं का? नाही. तो भाजी नाही. तो भात असतो. तो वरण नाही. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक तो भात हे बरोबर आहे, म्हणजे भात हे उत्तर बरोबर असणार आहे. आपण पर्याय क्रमांक 3ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पहा, सावली, मासा, मेणबत्ती आणि चांदणी असा गट दिलेला आहे. आता ती सावली असते, तो मासा बरोबर आहे, ती मेणबत्ती आणि ती चांदणी, म्हणजे या ठिकाणी मासा हे पुल्लिंग आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर उत्तर असणार आहे. आपण 2ला काय करायचं आहे? अशा प्रकारे छानसं संपूर्ण गोल करायचं आहे वर्तुळ. परीक्षेमध्ये घाई करायची नाही, आपण सावकाश दिलेलं वर्तुळ उत्तर आपण समजून छानसं गोल करायचं आहे, ते पण पूर्ण गोल करायचं आहे. त्यानंतर तिसरा शब्दगट पाहूया. चांदोबा, पृथ्वी, शाळा आणि काठी अशा प्रकारचे शब्दगट दिलेला आहे. तो चांदोबा असतो, तो पृथ्वी असतो का? नाही. ती पृथ्वी, ती शाळा आणि ती काठी, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक 1 चांदोबा हे उत्तर काय असणार आहे आपलं? बरोबर असणार आहे. तर आपण त्या चांदोबाचं जे वर्तुळ आहे 1 नंबरचं ते काय करायचं आहे? गोल करायचं आहे. आणखी आपण काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. पहा, चौथा गट आहे, 1 आहे आंबा, 2 सीताफळ, 3 पपई आणि 4 केळी. आता या ठिकाणी पुल्लिंग कोणतं असणार आहे? तो आंबा बरोबर आहे. तो सीताफळ असतो का? ते सीताफळ, ती पपई आणि ती केळी, म्हणजे या ठिकाणी आंब्याच्या समोर तो हा शब्द बरोबर लागतो, म्हणजे आपल्याला तो ह्याला काय करायचं आहे? आंबा. तर या ठिकाणी 1 नंबरचं उत्तर हे बरोबर असणार, म्हणून आपण 1ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे 5 आहे बघा, कात्री, कंपास, वही आणि कागद. तर या ठिकाणी आपल्याला आता 5 प्रश्न दिले, यामध्ये कोणतं पुल्लिंग आहे ते पाहायचं आहे. पहा, ती कात्री, ती कंपास, ती वही असतं आणि तो कागद, म्हणजे 4 नंबर या ठिकाणी तो कागद हे पुल्लिंग आहे, 4ला गोल करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हा व्यवसाय सोडवला आहे. आता प्रश्न 6 ते 10 साठी परत काही सूचना आहेत. पहा, खालील प्रत्येक शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. आता स्त्रीलिंगी ओळखायचं आहे. स्त्रीलिंगी ओळखायचं म्हणजे काय करायचं? ती शब्द लावायचा आधी, ती अक्षर. बघा, पाहूया आपण 6वा प्रश्न. शब्दगट दिला आहे बैल, कैरी, झाड, फूल. आता आपल्याला नामाच्या अगोदर काय लावून बघायचं आहे? ती. ती बैल असतो का नाही? तो बैल असतो. ती कैरी असते. ती झाड असतं का? ते झाड असतं. आणि ते फूल, म्हणजे या ठिकाणी ती कैरी हा उच्चार बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 बरोबर असणार आहे. 2ला आपण गोल करणार आहोत. आता आणखी पुढे जाऊया. 7 पहा, शब्दगट वाचूया अगोदर. चंद्र, कबूतर, कावळा आणि भाकरी. आता प्रत्येकाला आपण मागच्याप्रमाणे ती लावून पाहायचा. तो चंद्र असतो, ती चंद्र असतो का नाही? ते कबूतर, तो कावळा आणि ती भाकरी, म्हणजे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी काय असणार आहे? बरोबर आहे. 4ला आपण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे पहा, कापूस, पुस्तक, शाळा आणि वारा. आता आपण वर पाहिलेलं आहे स्त्रीलिंग रूपे, त्यामध्ये शाळा हे स्त्रीलिंग आहे, ती शाळा.
नंतर ती कापूस नसतो, ते पुस्तक असतं आहे ना, तो वारा म्हणजे शाळा हे उत्तर उत्तर बरोबर असल्यामुळे आपण पर्याय क्रमांक 3ला काय करणार आहोत? गोल करणार आहोत. 9 पाहता शब्दगट. 1 आहे बदक, 2 खिडकी, 3 ससा आणि 4 पाऊस. आता बघा ती खिडकी हे बरोबर आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी काय असणार आहे? बरोबर उत्तर असणार आहे. फक्त तुम्ही एक लक्षात ठेवायचं, स्त्रीलिंगी रूप ओळखायचं, ती लावून आपण उच्चार करायचे. आता 10 पहा, परीक्षा, पाणी, पान आणि फळा. आता ती परीक्षा, ती पाणी, ती पान आणि ती फळा, कोणतं बरोबर वाटतं तुम्हाला या ठिकाणी? तर ती परीक्षा म्हणजे 1 नंबर या ठिकाणी काय असणार आहे? बरोबर उत्तर आहे स्त्रीलिंगी, म्हणून आपण 1ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. अशा प्रकारे आपण हा व्यवसाय सोडवलेला आहे. आणखी पहा 11 ते 15साठी एक सूचना दिली आहे. प्रश्न 11 ते 15 खालील चित्राचे लिंग पर्यायातून शोधा. या ठिकाणी आपल्याला काही चित्र दिलेले आहेत, ते चित्र आपण पाहायचे, म्हणजे ते नाव नक्की स्त्रीलिंगी आहे, पुल्लिंगी आहे का नपुसकलिंगी आहे शोधायचा. आता पहा पहिलं चित्र 11व्याचं जर आपण नीट निरीक्षण तर टोपली आहे. आता ते स्त्रीलिंग आहे, पुल्लिंग आहे का नपुसकलिंग का उभयलिंग, असे 4 पर्याय दिलेले आहेत आपल्याला. तर ती टोपली, टोपली ही स्त्रीलिंगी असते, म्हणजे 3 हा या ठिकाणी काय असणार आहे? उत्तर आपलं बरोबर असणार आहे. तो टोपली म्हणतो का आपण? नाही. किंवा ते टोपली म्हणतो का? नाही. म्हणजे ती टोपली हे बरोबर आहे. त्यानंतर 12व्यासाठी पहा चाक दिलेलं आहे. आता ती चाक, तो चाक का ते चाक, आपण काय म्हणतो? ते चाक, म्हणजे नपुसकलिंग आहे 12वा आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक 1 ते चाक हे उत्तर आपलं बरोबर आहे. तर 1चं वर्तुळ आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर 13 पाहिलं जर आपण चित्र कोणतं आहे रे विद्यार्थी मित्रांनो? चमचा, बरोबर. आता आपण चमच्याला काय म्हणतो रे? तो चमचा, ती चमचा का ते चमचा, काय म्हणतात तुम्ही? तर आपण म्हणत असतो तो चमचा, म्हणजे पुल्लिंग असणार आहे ना, म्हणजे पर्याय क्रमांक 3 या ठिकाणी काय करायचं आहे? गोल करायचं आहे, बरोबर. त्यानंतर 14वं चित्राचं निरीक्षण करा, काय आहे 14वं चित्र बघा, सायकल. काय आहे? सायकल. मग सायकल, ती सायकल म्हणजे स्त्रीलिंग आहे, म्हणजे 14चं उत्तर या ठिकाणी असणार आहे 4. तर 4चं वर्तुळ आपण काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर 15वं चित्र दिले पतंग. आता पतंग स्त्रीलिंग आहे, उभयलिंग आहे, नपुसकलिंग आहे का पुल्लिंग आहे? आपण जर पर्याय पाहिले तर आपण तो पतंग, ती पतंग का ते पतंग, काय म्हणतात तुम्ही पतंगाच्या अगोदर? तर तो पतंग, बरोबर, म्हणजे पुल्लिंग, म्हणजे 4 हा पर्याय या ठिकाणी काय असणार आहे? बरोबर असणार आहे. तर अशा प्रकारे आपण यांचं लिंग आपण ओळखले आहे त्या चित्रांचं. आता पर्याय 16 ते 18साठी प्रश्न काही सूचना दिली आहे. 16 ते 18 खालील प्रत्येक शब्दगटातील नपुसकलिंगी शब्द ओळखा. आता नपुसकलिंग म्हणजे काय? ते, ते लावून पाहायचं, बरोबर. आता बघा पर्याय आपण गट वाचूया. 1 आहे औषध, 2 फांदी, 3 चिमणा आणि 4 बैल. आता ते औषध, ते फांदी, ते चिमणा, ते बैल, कोणतं बरोबर वाटतं तुम्हाला? तर ते औषध, म्हणजे 1 नंबरचा पर्याय काय आहे या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजे 1 हे नपुसकलिंग असल्यामुळे आपण 1चं वर्तुळ रंगवायचं आहे.
त्यानंतर 17वा गट पाहूया. प्रकाश, कुंडी, तलवार आणि फळ. परत ते लावून बघा बरं, ते प्रकाश नाही, ते कुंडी असतं का? ती कुंडी. ते तलवार का नाही? ती तलवार. म्हणजे ते फळ, ते हेच फळला बरोबर असणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपण काय करायचं आहे? रंगवायचं आहे. 4 हे उत्तर बरोबर आहे. आता 18वा गट पाहूया. 1 आहे सावली, 2 वाघ, 3 वासरू आणि 4 रात्र. आता परत ते लावून पहा, ती सावली असते, ते सावली नाही, ते तो वाघ, ते वासरू आणि ती रात्र, म्हणजे ते वासरू हे बरोबर आहे. तर वासरू हे नपुसकलिंग आहे. तर पर्याय क्रमांक 3 आपण या ठिकाणी काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर प्रश्न 19 व 20 साठी काही सूचना दिली आहे पहा. खालील शब्दाचे विरुद्धलिंगी शब्द पर्यायातून शोधा. पहा, आता आपणाला शब्द दिला, त्याचं विरुद्धलिंग शोधायचं आहे. म्हणजे स्त्रीलिंग दिलं तर पुल्लिंग आणि पुल्लिंग दिलं तर स्त्रीलिंग शोधायचं आहे. पहा, मोर, मोराचं स्त्रीलिंग रूप काय? पर्याय पाहूया. 1 आहे राणी, 2 मोरणी, 3 सांडणी आणि 4 लांडोर. पहा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी काय करतात, मोर तर मोरणी, मोरणी चुकीचं आहे, लांडोर हे स्त्रीलिंग रूप असतं मोराचं. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे या ठिकाणी आपण गोल करायचं आहे. अशा प्रकारे छानसा संपूर्ण गोल करायचा आहे. त्यानंतर 20 आहे लेखक. लेखकचं स्त्रीलिंग रूप काय असतं? लेखिका. म्हणजे लिहिणे, लेखिका, कवी, लेखक. पर्याय क्रमांक 2 या ठिकाणी बरोबर असणार आहे. आपण पर्याय क्रमांक 2चं वर्तुळ पूर्ण रंगवायचं आहे. तर अशा प्रकारे आज आपण लिंग या घटकावरचा संपूर्ण लिंग म्हणजे काय, लिंगाचे प्रकार, काही लिंगांचे आणि स्त्रीलिंगी पुल्लिंगी आपण उदाहरणं देखील पाहिले आणि स्वाध्याय देखील सोडवला आहे. मला आशा आहे तुम्हाला नक्कीच मंथन परीक्षेमध्ये या व्हिडिओचा उपयोग होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आणखी आपणाला व्हिडिओ या चॅनलवर तुम्हाला मंथन परीक्षेचे मिळणार आहेत. तर पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.